त्याला म्हणजे मीच माझा पिंडच कधी राजकारणात नव्हता आणि मी सरकारी सेवेत असल्यामुळे कधी या
कामं करायचे जनतेचे, तुम्हाला अमोल भाऊंकडून कामं करून घ्यायचे, कारण तुमचा जो संघर्ष
सांगा, तिकडली भविष्यवाणी पाहिली की पाटलाच्या आणि समोरच्या उमेदवाराची, त्या ठिकाणी सांगितलं म्हणे तुमचा उमेदवार त्या काळजीने म्हणे 80,000च्या आत तो निवडून येणार आहे, अशी तिची राज्यरूपता.
ऐकायचं तर त्यावेळी मला खूप वाईट वाटायचं, चायला हे पोरं जर कधी जर या डोक्या याच्यामध्ये शिरकाव केला हे झालं तर आपल्या कुटुंबाचं का भवितव्य काय, हे कधी बी आपल्याला काही करू शकतं, ही भीती मला खूप होती खूप, पण मी कधी बोलून दाखवत नव्हतो मी.
पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत संगमनेर येथे. संगमनेरची जी विधानसभाची जी निवडणूक झाली, 40 वर्षानंतर इथलचा आमदार अमोल खताळ हे निवडून आलेले आहेत. एक सर्वसामान्य शेतकरी घरातील उमेदवार होते अमोल खताळ आणि सर्व महाराष्ट्रामध्ये एकच आमदाराची चर्चा आहे, ते म्हणजे अमोल खताळ. कारण 40 वर्षापासून विद्यमान आमदार बाळासाहेब थोरात यांना पाडून एक सर्वसामान्य घरातील उमेदवार अमोल खताळ यांची पूर्ण महाराष्ट्रभर ओळख झाली. आणि आत्ताच नव्याने येणाऱ्या माहितीनुसार मीडियावरती अमोल खताळ एखाद्या वेळेस त्यांना पहिल्यांदाच मंत्रिपदही देतात की काय, अशी चर्चा सर्वत्र चालू आहे. आणि आपण बघतायत, आपण अमोल खताळ यांच्या घरी आहोत. आता हे सर्वसामान्य एका कार्यकर्त्याचं जसं घर असतं तसं हे छोटंसं घर अमोल खताळ यांचं आहे, आपण बघताय. आणि अमोल खताळ जे आहेत मित्रांनो, तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद वाटतो, आजही एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखे राहतात. आणि हे सर्व जे आलेले आहेत अमोल खताळ पाटलांना भेटण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्ते आलेले आहेत. एक आनंद, एक उत्साह एक वेगळा आहे. चला तर आपण तुम्हाला मी अमोल खताळ पाटलांचं घर दाखवतोय. अशा पद्धतीने आपण अमोल खताळ पाटील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांची आई असेल, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती जेव्हा आमदार होतो त्यावेळेस त्याचा आनंद कसा असतो किंवा तो उत्साह कसा आहे तो आपण बघणार आहोत. अशा पद्धतीने आपण आमदार अमोल खताळ यांच्या घरात आलेलो आहोत. तर अशा पद्धतीने जे संगमनेरचे आता नवनिर्वाचित आमदार जे आहेत त्यांचं हे घर आहे. आणि आता हे जे बसलेले आहेत अमोल खताळ पाटलांचे वडील आहेत आणि या मातोश्री आहेत. आणि हे जे आहे हे अमोल खताळ पाटलांसोबत तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल, खताळ पाटलांचे शिलेदार म्हटलं तरी हरकत नाही, कारण यांचा एक पाठीमागून कंटिन्यू हात होता आणि कंटिन्यू सोबत होते खताळ पाटलांच्या. असे काका आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार काका.
नमस्ते.
कसं वाटतं आता तुम्ही वडील या नात्याने तुम्हाला एक म्हणजे आनंद वेगळाच आहे, तर खताळ पाटील आमदार झालेत अमोल भाऊ, तर कसं वाटतं तुम्हाला? कसं आहे?
खूप आनंद झालाय. आणि एक संगमनेरच्या ठिकाणी जे दहशतमुक्त गाव होतं, शहर होतं, तर तिथं एक इतिहास घडला असं म्हणायला हरकत नाही.
हां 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 आणि आई आई या नात्याने, आणि आई कसं असतं का, मुलावरती प्रचंड प्रेम असतं आणि आपला मुलगा आमदार झाला, कारण प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांनी काहीतरी करावं, काहीतरी इतिहास घडवावा. तसंच या महाराष्ट्राच्या निवडणुकीत राजकारणामध्ये हा एक इतिहासच घडला असं तरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर आईंना आपण विचारू, कसं वाटतं तुम्हाला तुमचा मुलगा आमदार झाला?
छान वाटतं.
हे कधी म्हणजे तुम्हाला कधी असं वाटलं होतं की अमोल भाऊ आमदार होऊ शकतात?
नाही. नाही वाटलं कधी.
कारण ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काय वाटतं बाबा आपल्याला?
आता अमोल भाऊ आम्ही 1.5 वर्षापासून खेड्यापाड्यात काम करीत असताना विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, यांनी पाठबळ दिलं. त्या माध्यमातून त्यांनी ह्या तालुक्यात 1000-1,500 कोटीचा निधी आणला. त्या माध्यमातून आम्ही खेड्यापाड्यात असं जाळं, कार्यकर्त्यांचं एक जाळं तयार उभं केलं. ते कार्यकर्ते आज आम्हाला एवढे कामाला तरुण वर्ग आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेब असतील, यांनी जे लाडक्या बहिणीला जे 1,500 रुपये महिना चालू केला, त्या माध्यमातून महिलांचा जो कल होता तो आपल्या ह्या राज्य सरकारच्या महायुती सरकारकडे एकदम हे झाला आणि त्या महिलांनीसुद्धा याच्यात मोठी भागीदारी केली. आणि त्या माध्यमातून या असं खेडेपाड्यात फिरत असताना अमोल भाऊनी 40,000 फार्माचे झेरॉक्स काढून हे खेड्यापाड्यात वाढले आणि स्वतः त्याच्या सायबर कॅफेमध्ये ते फार्म भरून स्वतः त्यांनी त्या महिलांना पैसे मिळवून दिले. ती एक त्यांची जमेची बाजू, ते मोठं काम झालं. आणि संजय गांधी निराधार समितीच्या योजनेचे अध्यक्ष असताना जे आमचे मध्या काळात 3 वर्षाचे कामं झाले नाही, आपलं अपंग आसन, इंदिरा वृद्धापकाळ आसन, अशा लोकांचे जे कामं केले त्यांनी 3,900 लोकांचे ते प्रश्न मार्गी लावले. त्या खात्यात मग त्यांचे पैसे जमा झाले 2-3 महिन्याची. ती एक आम्हाला त्या महिलांनी आम्हाला चांगलं पाठबळ दिलं. तर नंतर ते मुलं मुली त्यांचा क्लास सुटल्यानंतर खेड्यापाड्यात ज्येष्ठ मतदारांक जाऊन तिने आम्हाला या मतदानामध्ये मोलाचं सहकार्य केलं. त्यांचं आम्ही आमच्या अंगाची कातडं काढून त्यांना पादुका बनवलं तरी अमोलभाऊ खताळ आणि दादा उदळ आणि रामभाऊ राणे त्यांचं ऋण या जन्मात आमच्यानं फिटणं शक्य नाही. आणि त्यात आमचा तरुण टायगर सुजयदादा इखे यांनी तरुणांना जे पाठबळ दिलं त्या पाठबळावर आमचे तरुण घाबरले नाही, कुठे बेल नाही, जे उघड होती उघड झाली. काही गनिमी कावांना बऱ्याचशा अदृश्य शक्तीने आम्हाला आतून मदत केली. ती मदत झाकून मतदानातून केली तिने, तिने उघड केली नाही. आणि इडं आम्ही गावात जात असताना प्रत्येक ठिकाणी खेड्यापाड्यात रामभाऊ आणि उमेदवार आम्ही असताना आणि त्या गावात गेल्यानंतर आमच्याजवळ पहिले त्या गावात 2 लोक येत नव्हते, त्या गावात आमची 400 500 हजारांना अशी कार्यकर्त्यांचा लोंढा आमच्याबरोबर हिंडायचा. गावात आम्ही फेरी मारायचो. त्या टायमाला तरुण महिला, माता भगिनी, आमच्या तरुण मुलं सगळ्यात पुढे राहायचे ते.
आणि आता म्हणजे काका तुम्हाला एका विचार असं वाटतं, अमोल खताळ पाटील जे होते त्यांच्या जीवनाची सुरुवात खरं तर राजकारणात कशी झाली?
तर ते पूर्वी
त्यांचं जे कॉलेज बिलेज झाल्यानंतर आमचा त्याला म्हणजे मीच माझा पिंडच कधी राजकारणात नव्हता आणि मी सरकारी सेवेत असल्यामुळे कधी या आमच्या घरात चर्चा नव्हते.
हा. हा.
पण संदीप हा मोठा मुलगा आहे, हा त्यावेळेस तो राहता त्यांचं काम करायचा, तो त्यालाही वाटलं बुवा आपण पावला पाऊल ठेवून बा काहीतरी करावं या दृष्टिकोनातून मग तो बी थोडं थोडं या दृष्टीने कामं करायला लागला.
बरोबर. हा.
आणि असे पण तू असा सक्रिय त्यांनी पुष्कळ ठिकाणी व त्यांना संधी आल्या होत्या, दिल्या होत्या, पण त्याला एवढं कोणी यश मिळालं नाही त्यावेळेस. पण तो त्यांनी कधी त्याचा हे सोडला नाही, ध्यास सोडला नाही आणि तो जनतेसाठी सेवा करीत राहिला.
हा हा, सोडला. अमोल खताळ म्हणजे कसे आहेत काकू? तुमचे मुलगा जे आहेत त्यांचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव त्याचा ना म्हणजे थोडासा हेच आहे असा. हो.
मन मिळावं.
हो, मनमिळाऊ, सगळ्यांना मित्र परिवार हे धरून राहणारा.
हा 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 हा
हं. सगळे हे हे शांत स्वभाव आहे असा.
शांत स्वभाव.
हा हा हा.
हं.
त्यांना असं भाजीची आवड निवड म्हणजे आवड, एखादी भाजी आवडत नसल्यावर चिडणं वगैरे असायचं का?
थोडस.
हा हा हा.
हो, थोडं. हं.
आणि गोरगरिबांना मदत करतील?
हो, मग एकच नंबर.
हा
गोरगरिबांनीच आता.
हा हा हा. आणि घरात वेळ देतात का अमोल भाऊ?
नाही, आता त्यांचा जो हे होता तो थोडा त्यांचा जो वेळात वेळ काढून जे द्यायचा तो दे ना, तेवढा वेळ देतच होता.
हा हा हा.
आणि ही जी निवडणूक होती ना, ही सर्वसामान्यांची निवडणूक होती.
हम्म, हम्म.
ही कोणा एका व्यक्तीची किंवा असे नव्हती. जी जी तरुणांनी किंवा जे म्हणजे काय म्हणतो सर्वसामान्य जनतेने ना ही निवडणूक हाती घेतली होती. म्हणून जो कुठल्याही गोष्टी करण्यासाठी कोणाची तरी हे लागते, त्यासाठी त्याला खूप पाठबळ मिळवलं होतं, त्यांनी केलं होतं आणि त्याच्यामुळे त्याला ते यशाची जी खात्री होती तर या सर्वसामान्याच्या लोकांनी त्याला ते यश मिळवून दिलं आणि खऱ्या वाटेकरी सर्वसामान्य जनताच आहे असं माझं मत आहे.
बरोबर. अमोल खताळांचं शिक्षण किती आहे?
तो ग्रॅज्युएट झाला.
ग्रॅज्युएट.
हां.
आणि तुम्ही कुठं होते सर्व्हिसला?
मी पाटबंधारे खात्यामध्ये.
म्हणजे एक सर्वसामान्यच कुटुंबातलं.
हां. सर्वसामान्य, आमच्याकडं काही नाही, आम्ही एकदम गरीब सर्वसामान्य राहणार.
हा.
आमची राहणीमान साधं सगळं साधं. आम्ही कधी आमच्या या कुठल्याही गोष्टीचा आम्ही उहापोह करीत नाही, केलाही नाही.
हम्म, हम्म,
आणि आमचे मुलंसुद्धा, माझे मुलंसुद्धा त्या स्वरूपाचे. आणि एक जसा मी सेवेत होतो, मला जसं सर्वसामान्याचे काम करायची सवय, तशीच माझ्या मुलांना बी तीच सवय.
हम्म. हा हा हा.
म्हणजे कुणाला गरीब गोर गरीब असेल त्यांना जे मदत करणं या गोष्टी आमच्या घरात माझ्यापासूनच चालू आहेत, त्या पुढेही चालू आहेत.
काकू, तुम्ही असे तुम्हाला कधी वाटलं नाही का आता हे धनशक्ती आहे, समोरचा उमेदवार बलाढ्य आहे आणि आपल्या मुलाला थोडीस काकूंच्या डोळ्यात खरं तर अश्रू येत आहेत, हे आनंद अश्रू आहे, तर असं वाटलं नाही का बाबा एक आई वडील कसं म्हणतात की नको एवढ्या या यांच्या नादी नको लागायला, असं वाटलं होतं का आपल्याला?
आम्ही पहिल्यापासून म्हणतो असं, पण तो म्हणजे म्हणला काय घाबरू नका.
हा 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 हा. त्याचा काळ होता तो खरं तर संपलेला आहे, बरोबर आहे का नाही का?
बरोबर बरोबर आहे.
आणि हे खरं आहे बरं का, हे जे राजकारणात होतं ना, आता संदीप जरी होता तो गेला, सगळं झालं, पण मलाही वाटायचं एवढी मोठी बलाढ्य शक्ती आणि हे जे त्यांचं जे काही हे काम चालू होतं ते मला कळून देत नव्हते. कसं तर मी आजारी असल्यामुळे मला त्यांचं हे नव्हतं होते. ते म्हणायचे मी पप्पाला जर आलं तर त्यांना त्रास होईल असं, म्हणून ते कधीच मला काही गोष्टी सांगत नव्हते. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, कसं राहतं बरं का, या हे जेवढी जनशक्ती होती, मी ज्यावेळेस तिकिटाचा जो हे चालायचं, मलाही मी पेपर वाचायचं, TV माझ्या मनात आहे ना हे शल्य इतकं होतं का मला इतकी भीती वाटायची, इतकी भीती वाटायची, मी रात्र रात्र कधी कधी झोपत नव्हतो. त्या हे पोरांनी जर कधी यांच्यावर आलं तर आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं, कारण यांची दहशत येते इतकी होती. कारण हे मी 80 सालापासून या गोष्टी पाहत होतो का तर त्यांचे जे कार्यकर्ते होते ते ठेकेदार होते आणि ते माझे मित्र होते पहिल्यापासूनच. तेव्हा ठेकेदारीच्या निमित्त असले ना आमच्या घरगुती गप्पा होणे, माझ्या घरी येणं जात, या सगळ्या गोष्टी घडायच्या त्या. आणि त्यातून मला या सगळ्या गोष्टी ते काय करीत होते काय नव्हते करीत.
काय म्हटले आपले पप्पा, तुझे पप्पा आमदार झाल्यानंतर काय बाकीच्या मुलांना कळालं का? मग खुश झाले मुलं, काय म्हटले?
काय म्हटले सांग तोंडाने बोल.
बाप्पा आमदार झाले.
पप्पा आमदार झाले सांग.
बोल ना आता.
छोटासा आहे, 4 वर्षाचा असल्यामुळे त्याच्या भावना त्याला व्यक्त करता येत नाही, पण चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सांगून जातात.
ते आनंद खूप आहे. मोठा जर असता तर तुम्हाला तो खूप बोलला असता तो त्याच्यामुळे. मलाही खूप आनंद होता. तो सुद्धा प्रचारामध्ये सामील होता. तो मुलांना जायचा, पत्रक वाटणे हे करणे, त्याला खूप आनंद वाटायचा. म्हणायचं पापा बाबा आपण असं करू तसं करू, आणि तो TV पुढे सारखा त्याचे अपडेट घेत राहायचा. तो मला सांगायचा बाबा बघा हे असं झालं, बघा तसं झालं, हे खूप होतं. आणि दुसरी एक शेवटचं तुम्हाला एक सांगतो, परमेश्वराकडे न्याय किती असतो बघा. आज हे जे लोक म्हणतात बा हे लोकशाही, हे लोकशाही, या लोकशाहीचा घात झाला. लोकशाही म्हणजे काय ह्या ज्या लोकांना कळालंच नाही आतापर्यंत लोकशाही म्हणजे काय. यांनी माझं तर मत आहे असं आहे का या लोकशाहीचं आत्मपरीक्षण करायची वेळ आली या लोकांना. आणि हेच लोक म्हणतात लोकशाही, मग लोकशाहीमध्ये तुम्ही लोकांचे जीव घेता, लोकांना हाणामारी करता, मग हे इलेक्शन आहे का लोकशाही आहे का काय अजून काय आहे त्याच्यामध्ये? हे जनते बघा ना तुम्ही, हे आज जे समोर आले आणि हे म्हणतात बा लोकशाही गेले, आणि खरोखर लोकशाहीचाच विजय झाला. जी खरी लोकशाही त्या लोकशाहीनंच विजय दिला.
आणि काका, की आता अमोल भाऊ जे काम करतायत, आता तुम्हाला असं वाटतं की ते प्रत्येक कामामध्ये ते हजरजबाबपणा असणार त्यांच्यामध्ये, प्रत्येक कामाच्या ठिकाणी ते येतील, जिथं अडचण आहे तिथं उभे राहतील?
आमदार नसताना आता त्या माणसासंग मी 1.5 वर्षापासून आमची मैत्री आहे, 3 वर्षाची मैत्री, पण आम्ही एवढं घनिष्ठ जवळ आलो. माझे जुने मित्र काही बाजूला गेले. आता अमोल भाऊला उमेदवारी भेटल्यानंतर त्यांच्या संग मी काही प्रवास केला. निळवंडे धरणाचं भूमिपूजन आम्ही पाणीपूजनाला गेलो खेड्यापाड्यात, मिर्जापूर, नांदोली, धांदरफळ अशा गावात गेल्यानंतर काही विकृत लोक बाजूला गेले. अमोल भाऊ हा काम करणारा माणूस आहे, हा मला पाटला. मी एक काम करणार खेड्यातला कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा, बाळासाहेबची, खताळ पाटील, वाडणी पाटील, मुंडे साहेबाबरोबर काम केलं माणूस आहे, राधाकृष्ण विखे पाटलाबरोबर. आणि त्या कामातून तिने एवढं काम उभं केलं, त्या कामातून काही मुलांचे पैसे देऊन काम होत नव्हतं. त्या ठिकाणी त्या मुलांचं काम झाल्यानंतर ती मुलं स्वतः गाडीला डिझेल टाकून, पेट्रोल टाकून ते पुरं. आज मी तालुक्यात एक 100 पोरांची टीम होती. मी एक अनपढ माणूस आहे, मी काही शिकेल नाही, पण IT झालेली पोरं, इंजिनिअरिंग झालेली पोरं, हे पोरं, असं मला एक नेटवर्क जोडून दिलं. आणि अमोल भाऊ हा काम करणारा माणूस आहे, त्या कामात पुढे कसं करणार नाही, तडजोड करणारा माणूस नाही, हा मॅनेज न होणारा माणूस आहे. आणि त्यांना स्टँडचं हे 2 वर्षापूर्वी या कॉन्ट्रॅक्शन झिरो आवाज उठवला त्या टायमाला असं मी एक हॉटेलमध्ये बसताना एक मला खबरी आल्या, बा अमोल भाऊ हल्ला करायचा, असं करायचं, तसं करायचं. मी आता भाऊला बाईला
अमोल भाऊंवर हल्ला करायचा की
भाऊ अमोल भाऊ हल्ला करायचा, त्याला हाणायचं, असं तसं. काँग्रेसची मोठमोठाली काही कुठाली 20 संस्थेचे चेअरमन. मग अमोल भाऊला मी व्हायला वाटतं म्हणलं, भाऊ तू इकडून मोर कोणत्या संघ एकटं जायचं नाही, काही चार जीवाची जोडीदार असेल तर बाहेर पडायचं, असं हे केलं. तर संघर्षामध्ये बाळासाहेब थोरातच्या घरामोर असेल त्यांना आंदोलन केलं, तर इकडे प्रत्येक ठिकाणी त्यांना आंदोलन केलं. या नॅशनल हायवेच्या रस्त्याच्या कामाचं त्यांना मला आम्ही आंदोलन त्याच्याबरोबर सहभागी होतो आणि जनतेनं आम्हाला साथ दिली. पण अमोल भाऊ हा पूर्वी त्या आम्हाला कट होता, आता बी त्या दिवशी दांदरफाडचा कट होता. हा सुजय दादावर अमोल खताळ पाटला होता, तुम्हाला सांगतो, बाकीचे कोणच्या होता.
हम्म.
आणि त्या टायमाला ही सभा संपल्यानंतर सुजयदादाचं भाषण झाल्यानंतर 15 मिनिटात एवढी माणसं जमू शकते नाही, 300-400 हा कशाच आहे, ही लोकशाही नाहीच नाही, हुकुमशाहीच आहे ना. आता त्या ठिकाणी एक मग आपल्या मिर्झापूर नांदूरला कार्यकर्ता आमच्या संघ रॅलीमध्ये होता मोटरसायकलीवर, संध्याकाळी त्याच्यावर हल्ला केला. आता परवा दिवशी पोखरी बाळेश्वरची तळवाडी त्या ठिकाणी आमचा एक कार्यकर्ता आहे अजय अण्णासाहेब काळे, त्याच्यावर हल्ला केला. तो आता सध्या कुठे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. बिनशुद्ध 4-5 जणांना मारलं गेलं. ते काँग्रेसच्या पठारातले भागाचे फटाके पण एवढं मारलं ते आज तुम्ही गेले त्यांची मुलाखत घेऊ शकता कुठं कुठे हॉस्पिटलला. दहशत यांनी सुरू केली आणि त्या दहशतीचं बीमोड करायला जसा अर्जुनाला सारथी भगवान श्रीकृष्ण झाला तसा हा आमचा श्रीकृष्ण जन्माला आलेला आहे कंसाचा वध करण्यासाठी. बरेचसे सर लोकांनी त्यांना मदतही केली आणि त्यांच्या भाषणामधून त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आणि अमोल भाऊच्या बाबतीत प्रत्येक खेडे गेलो लाडक्या बहिणींनी वोट बिलो आणि नोट बिलो असं मदत केलेली तुम्हाला सांगतो.
म्हणजे अजूनही विरोधकांना पराजय पचत नाही असं.
नाही, पचत नाही, पचत नाही अजूनही.
पचत नाही त्यांना, त्यांच्या स्वप्नात वाटलं नाही 40 वर्षात. आता आम्ही 1978 सालापासून आता खताळ पाटील, विखे पाटील असतील, त्याच्यानंतर मी भारतीय जनता पार्टीत गेलो 89 साली. वाडणी पाटील असतील, मुंडे साहेब असतील, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर काम केलेलं माणसं आहे. आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं, पण अमोल भाऊची हे राजयोग होते, त्याचा अर्ज भरला आणि मी राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांची जन्मकुंडली पाहिली. माझा एक मुस्लिम समाजाचा मित्र आहे, त्यांना सांगितलं म्हणे इकडं समोरच्यांनी सोन्याचे बिस्किट वाटलं तरी अमोल भाऊचा विजय हा अटळ आहे 10 ते 15 हजारांना. आपलं बी शिर्डी मतदारसंघात तुम्ही आणि आम्ही एका मतदार ही जनतेने निवडणूक हातात घेतली, लोकांना कोणाला चहा पाजला नाही, पुढं काही नाही. स्वतः डिझेल पेट्रोल टाकून तरुण वर्ग एवढा फिरत होता, लाडक्या मुली या भगिनी शाळेतल्या मुले, त्यांना म्हणजे त्यांचं आम्ही उपकार फेडू शकत नाही. अमोल भाऊ असं आम्ही असं त्याची एवढी ऋण आमच्यावर आहे हे
काही आमच्या धांदरफळ खुर्द गावातील लोकांनी जेव्हा अमोलला उमेदवारी मिळाली तर त्यांच्या कार्यकर्त्यांना काही लोकांनी मुलाखती द्यायला लागल्या का हा याला अमोल खताळला कोणी ओळखत नाही, तो धांदरफळमध्ये राहत नाही, त्यांना राहायला घर नाही, म्हणजे अशा जे काही काही लोकांना हे देण्याला लावल्या की त्यांची आता हे कुठल्या संस्कृती आणि त्यांना एक गोष्ट माहिती नाही, भारताचा जो नागरिक असतो तो जर त्याला कुठल्याही याच्यात तो ना एकदम सज्ञान झाला तर त्याला मतदान कुठे करता येतं आणि कुठे उभं राहता येतं. ही आपली राज्यघटना आहे, या राज्यघटनेनुसार त्यांना कुठं उभं राहता येतं तेव्हा एक कुठल्या गावात राहतो किंवा कुठं राहतो याचा प्रश्न येतोच कुठं, पण एक बदनाम करणं, षडयंत्र रचणं हा त्याच्या मागचा कट होता. आज त्याच लोकांना, आज तेच लोक असे जवळून जातात आणि नमस्कार करतात, अशी गंमत आहे.
आणि काकू, अमोल खताळ पाटील निवडून येण्यामागचं जे लाडक्या बहिणी आहेत ते पण एक चांगलं कारण झालं.
हो, नाही, कारण आहे ना त्यांचं. हो,
काय वाटतं आपल्याला, तुम्हाला कसा महिला, तुम्ही ज्यावेळेस प्रचाराला समोर जात होता तर महिलांचा कसा प्रतिसाद येत होता?
त्या म्हणायच्या काकू तुम्ही घाबरू नका, का अमोल भाऊलाच देणार आहे आम्ही, आमच्या घरात पंजा असला तरी बी आम्ही तिथंच देणार आहे.
हा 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 म्हणजे घरात
हो, आम्हाला आमची दीपावली अमोल भाऊमुळं हे झाली, दीपावली केली आम्ही तर कोण सक्का भाऊ आपल्याला 1000 रुपयाच्या पुढे देत नाही. अमोल भाऊन 7.5 काय 7,000 रुपये दीपावलीला आम्हाला आधीच भेटले, तर आमची दीपावली खूप छान गेली म्हणे.
हा हा काय वाटतं, अमोल खताळ पुन्हा एकदा आता आमदार झाले तर आता कसं एकदम काम?
हो.
नाही, तो तो तुम्हाला सांगतो याच्यापेक्षा जोमाने काम करणार, त्याची जिद्दच तेवढी आहे आणि तो त्याच्यातला पूर्ण त्यांनी संगमनेर तालुक्याचा पूर्ण अभ्यास केला, लोकांच्या गरजा काय आहेत, लोकांना काय हवं काय नाही, या सगळ्या गोष्टी त्याच्या ध्यानात आलेल्या आहे. आणि तो जे आहे तर त्याने बी आता काही जो त्यांना भेटायला येत होते त्या लोकांना त्यांनी समजून सांगितलं की मी प्रत्येक ज्या दिवशी तुमच्या गावागावामध्ये आलो, आता माझं हे जेव्हा 4-5 तारखेनंतर विधाय म्हणजे शपथग्रहण होईल त्याच्यानंतर मी प्रत्येक गावाला परत भेट देऊन तुमच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करून आपण कामाला लागू, या दृष्टिकोनाने त्यांना आश्वासनं सुद्धा दिलेले आहेत.
अशा पद्धतीने अमोल भाऊंना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि आपण बघितलं, आपण चर्चा केली त्यांच्या आई आणि वडिलांच्या सोबत आणि त्यांच्या आई आणि वडिलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो अप्रतिम आहे. त्यांचा उत्साह असेल, त्यांचा जोश असेल, कारण आपला मुलगा सर्वसामान्य घरातला मुलगा एक आमदार झाला आणि 40 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्या बलाढ्य अशा आमदारासमोर त्यांना पराभव त्यांचा केला. असे अमोल भाऊ खताळ यांचे आई वडील, त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. धन्यवाद.